गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज जर तुम्ही हा संदेश ऐकण्यात चार मिनिटे घालवली तर तुमचे पुढील आयुष्य सुखी जाईल. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, हा संदेश शेवटपर्यंत ऐका अशी माझी आज्ञा आहे, कारण या संदेशामध्ये तुमच्यासाठी काही खास आशीर्वाद आहेत. तुमचं श्रीपाद प्रभूंवरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार उघडले जातील. आजचा श्रीपाद प्रभूंचा भक्तिमय संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. सुखी होणं आणि यशस्वी होणं या दोन सर्वस्वी वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला जर आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर पैसा कमवा, माणसे जोडा, वेगवेगळे हजार उद्योगधंदे करा, पण तुम्हाला जर आयुष्यात सुखी व्हायचं असेल तर आयुष्यात काहीतरी का होईना ध्येय ठेवा. ते ध्येय गाठण्यात तुम्ही अपयशी व्हाल किंवा यशस्वी व्हाल, पण उर्वरित ध्येय गाठण्याचा प्रयत्न व प्रवासात तुम्हाला दुःखी व्हायला कधी एक क्षण देखील वेळ मिळणार नाही, हे मात्र नक्की. आपलं भविष्य समजण्याचा सगळ्यात सोपा मार्ग आहे ते घडविणे, कारण आपल्या आयुष्यात काय मोठं घडणार आहे ते आपण घडवल्याखेरीज आपल्याला कळत नाही. जेव्हा तुम्ही तुमचं आयुष्य तुमच्या हाताने घडवता तेव्हा तुम्हाला कळून चुकतं की आयुष्यात चूक असं काहीच नसतं. ज्यांना आपण चुका म्हणत असतो त्या खरं तर आयुष्यात आपल्या सुधारण्यासाठी मिळालेल्या संधी असतात. आयुष्याचा अर्थ प्रत्येकासाठी वेगवेगळा असतो. ज्ञानी माणसासाठी आयुष्य म्हणजे एक स्वप्न असतं. मूर्ख माणसासाठी आयुष्य म्हणजे जुगार असतो आणि श्रीमंत माणसासाठी विनोद, तर गरिबासाठी आयुष्य म्हणजे एक शोकांतिका असते. परंतु यापैकी कोणीही असो, त्याने कोणत्याही भावनेने अतिरेकात आयुष्यात वेळेचा चांगला उपयोग केला तर मग त्याच्या आयुष्याच्या अर्थाची अदलाबदल व्हायला वेळ लागत नाही.
कारण आयुष्याचं घड्याळ काळाच्या रेतीच्या वाळूने भरलेलं असतं. वेळेची किंमत नाही केली की मग तुम्ही कोणी का असेना, आयुष्याचे अर्थ सगळ्यांसाठीच बदलतात. जर वेळेचा चांगला उपयोग केला तर तुमची चांगली वेळ येईल आणि जर वेळेचा वाईट उपयोग केला तर मग चांगली वेळ वाईट व्हायला वेळ लागणार नाही. आपला आजचा वर्तमान काळ म्हणजे आपणच स्वतःसाठी घटनांच्या दगडांनी बनवलेला तुरुंग असतो. आपण या तुरुंगातून तोपर्यंत मुक्त होऊ शकत नाही जोपर्यंत आपण आपल्या भूतकाळाचा आपल्या भविष्यकाळाचा पाया बनवत नाही. कारण भूतकाळात घडून गेलेल्या घटनांचे दगड वर्तमान काळात फार जड होतात. त्यांना तोडता येणं सहज शक्य नसलं तरी भविष्य काळाखाली गाडता येणं फार अवघड नसतं. कोणतीही गोष्ट करायची येथे आपल्याला एकदाच संधी मिळते, पण ती गोष्ट एकदाच बरोबर केली तर मग आयुष्यात माणसाला दुसऱ्या संधीची काही गरज भासत नाही. आयुष्य प्रत्येक वेळी आपल्याला एक नवीन संधी नव्याने देत असते आणि प्रत्येक वेळी आपण आयुष्य आपल्याला दुसरी संधी का देत नाही म्हणून रडत असतो. खरं तर आयुष्याने दिलेली प्रत्येक पहिली नवीन संधी ही स्वतःमध्येच एक दुसरी संधी असते. आयुष्य हे आपल्याला सोडवण्यासाठी मिळालेलं कोडं नसतं, तर जगण्यासाठी मिळालेली एक भेट असते. कित्येक लोक आयुष्याला कोडं समजून आयुष्यभर सोडवण्याच्या मागे लागलेले असतात, पण त्यांना स्वतःच्या आयुष्यातले दोन क्षण पण उलगडून सांगता येत नाहीत. कारण आयुष्याचं कोडं सोडवण्याच्या नादात ते जगणंच विसरून गेलेले असतात, जगलेलेच नसतात. याउलट आयुष्य हे आपल्याला मिळालेली भेट आहे असं समजून जगलं की मग जगण्यासाठी काही कारणच शिल्लक राहत नाही. आयुष्य खरं तर साधं सरळ असतं. माणूस त्याला विनाकारणच गुंतागुंतीचे करण्याच्या मागे लागलेला असतो. आयुष्य म्हणजे काय आहे हे शिकण्यासाठी तत्वज्ञानाची मोठमोठी पुस्तके वाचण्याची काही एक गरज नाही. आयुष्य देईल ते धडे गिरवत राहिलं तरी पुरेसे आहे.
कारण आयुष्याचे धडे पुस्तकातल्या धड्यांपेक्षा जास्त साधे सरळ असतात आणि माणसाला पुस्तकातल्या धड्यांपेक्षा केव्हाही जास्तच शिकवतात. म्हणून तुमच्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घडल्यात, जे क्षण घडले, जे तुम्हाला दुःख देतात, त्यातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. माणूस पैशाने जग जिंकू शकतो, पण कोणाचं मन जिंकू शकत नाही. तुम्ही लोकांचं मन जिंकू शकाल तर लोक स्वतःच तुम्हाला जग जिंकून आणून देतील. पैसा तुम्हाला जग मिळवून देऊ शकेल, पण माणसं जोडून देऊ शकेलच असं नाही. याचा अर्थ माणसाने पैसा कमवायला प्राधान्य देऊ नये असं नाही. माणसाने पैसा जोडावा, पण त्याने माणसं तुटत असतील तर मग जग जिंकण्यासाठी आशा सोडून द्यावी हे उत्तम. सुख तर फार लांबचीच गोष्ट आहे. जर आपल्याला आपल्या भविष्यकाळात शांततेने जगायचं असेल तर मग भूतकाळ विसरणं गरजेचं असतं. भूतकाळातल्या वेदना, दुःख, आकस आणि आठवणी जिवंत ठेवून कुणी भविष्यकाळात शांततेने जगण्याची अपेक्षा ठेवू शकत नाही. चुका सगळेच करतात, पण दुरुस्त फार कमी लोकांना करता येतं. आपल्याला उद्या कोणी माफ करावं असं वाटत असेल तर मग आज आपण पण कोणाला तरी माफ करण्याची क्षमता हे ठेवणं गरजेचं आहे. माफी ही गोष्ट अशी आहे की ती फक्त खऱ्या मनाने माफ केल्यानेच खऱ्या अर्थाने मिळू शकते. आपल्या आयुष्यात पुढे जाऊन काय घडेल हे कळण्यासाठी ज्योतिषाकडे जाण्याची काही एक गरज नाही. आपले विचार तपासा, कारण आपले विचारच पुढे जाऊन शब्द बनतात. आपल्या शब्दांचा विचार करा, कारण शब्दच पुढे जाऊन कृती बनतात. आपल्या कृतीचा विचार करा, कारण कृतीच पुढे जाऊन सवयी बनतात. आपल्या सवयींचा विचार करा, कारण सवयीच पुढे जाऊन आपलं चरित्र बनतात. आपल्या चरित्राचा विचार करा, कारण आपले चरित्रच पुढे जाऊन आपले नशीब बनवत असते. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, हीच श्रीपाद श्रीवल्लभांचरणी प्रार्थना.